नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या साहित्यापासून चकली बनवून दाखवणार आहे. गव्हाचं पीठ, घोळण, बेसन या साहित्यापासून तुम्हाला मी चकली बनवून दाखवणार आहे. हे बघा किती छान झाली आहे चकली, बघू शकता तुम्ही, कुरकुरीत, खुसखुशीत आणि कुरकुरीत. तुम्हाला एक मी फोडून दाखवते. हे बघा किती छान कुरकुरीत झाली आहे. ही बघा किती आवाज येतो छान, असं तुम्ही आवाजावरून समजून जाल किती कुरकुरीत आणि झाली आहे. तुम्ही पण अशी नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण घरच्याच पदार्थापासून चकली बनवणार आहे, घरच्याच साहित्यापासून. घरचं साहित्य म्हणजे गव्हाची कणिक, पोहे, साबुदाणा आणि घोळण तांदळाचं, डाळ्या, बेसन आणि तीळ आणि ओवा या साहित्यापासून, घरच्या साहित्यापासून आपण चकली बनवणार आहोत. आता हे पोहे मी भाजून घेतले आणि ह्या साबुदाणा भाजून घेतला. आता हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहे मी डाळ्या, साबुदाणा आणि हे पोहे. आणि हे थोडंसं मी लसण घेतले, जिरं, लसण आणि जिरे मी बारीक करून घेणार आहे. तर आता आणि इकडे पाणी उकळायला ठेवलं आहे. तर आता तुम्हाला मी नंतर दाखवते हे बारीक केल्यानंतर. हे पहा, साबुदाणा चांगला भाजून थंड होऊन मी मिक्सरमध्ये बारीक केला आणि पोहे पण भाजून छान थंड करून मिक्सरमध्ये बारीक केलं. आता आपल्याला काय करायचं आहे बघा तुम्ही, हे गव्हाची कणिक घ्यायची. आता हे सगळं आपण भिजवून घेऊया. हे गव्हाची कणिक, हे घोळण तांदळाचं आणि हे बेसन, गव्हाचं पीठ आणि घोळण मी सारखं घेतलं आणि हे बेसन कमी घेतलं. आता हे साबुदाणा पीठ टाकूया आणि हे पोह्याचं पीठ, हे सगळे पहिले मिक्स करून घ्यायचे हे पीठ. आणि हे जिरं आणि धण्याची पूड, आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं. हे पण मिक्स करून घ्यायचं.
आता हे सगळे पीठ मी एकत्र करून घेतले आहे. आता काय करायचं, आता हळद टाकायची. आता बघा मी हळद टाकून घेते, हळद आणि ती लाल मिरचीचं पावडर टाकून घेते. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण मी हिरवी मिरची नाही. आणि आता ओवा घ्यायचा हातामध्ये आणि असा हा क्रश करायचा आणि तीळ टाकायची. मी तीळ जरा जास्तच घेतले. आणि ही लसणची पेस्ट. आणि इकडे बघा मी हे पहा, इथे मी 2 चम्मच तेल कढईमध्ये चांगलं तापवलं. हे आता आपण या पिठामध्ये टाकून घेऊया मोहन म्हणून. हे बघा तेल चांगलं कडकडीत होऊ द्यायचं आणि हे याच्यात टाकायचं. आता पहा हे गरम आहे तर असं चमच्याने फिरवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं चमच्याने. हे पहा आपलं मिश्रण चांगलं झालं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा असं मोहन टाकल्यावर हे असं आलं झालं पाहिजे. आता काय करायचं आहे, आता आपण थोडंसं हिंग टाकून घेऊ. आणि आता बघा, आता हे गरम पाणी एकदम कडकडीत गरम पाणी टाकायचं, थोडं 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 टाकायचं, नाहीतर मग थोडं थोडं पाणी टाकायचं, नाहीतर मग हे घट्ट घट्ट भिजवायचं आहे आपल्याला, थोडं एकदम नाही टाकायचं. आणि गरम आहे तर चमच्यानीच करायचं, जेवढं लागेल तेवढंच पाणी घ्यायचं हे चकलीला, एकदम आसटही नाही भिजवायचं आणि घट्टही नाही. हे पहा तेल तापलं आहे आणि आता मी गॅस मीडियम केला आहे गॅसची फ्लेम. आता बघा आपण चकल्या तळून घेऊया, कारण ह्या आतून पण शिजल्या पाहिजे, म्हणजे मंदच करायचं, मंद मंद गॅसवरच तळायच्या. एक चकली करून दाखवते. बघा हे थोडंसं पाणी टाकून याला चांगलं मळायचं, म्हणजे चिक्की येते छान, नाहीतर मग जोर लागते.
बघा अशी करायची. हे बघा आपली चकली झाली आहे. आता आपण काढून घेऊया. त्याचप्रकारे मी या दुसऱ्या पण टाकून घेते. आणि ह्याच 1 मिनिट चांगलं होऊ द्यायचं आणि मग पलटवायचं. हे पहा आपल्या एवढ्या चकल्या तळून झाल्या आहे. तुम्हाला मी आता एक करून दाखवते परत. बघा आणि पहा तेल गरम झालं आहे. मीडियम गॅसवरच तळायचे. आणि तुम्ही पण नक्की अशा करा चकल्या लहान मुलांना. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, मुलांना काहीतरी खायला पाहिजे, तर तुम्ही पण नक्की करा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही कशा प्रकारे करता ते कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब पण करा, लाईक करा. धन्यवाद. तुम्ही पण करा नक्की. नमस्कार मंडळी. थांब थांब थांब.